यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सोहळा संपन्न होत आहे.
दीप म्हणजे चैतन्य, दीप असे हा नव आशांचा, नव शुभ संकल्पनांचा. सातारा
शिक्षण यांचा समावेश या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर या पुस्तिकेचे वैशिष्ट्य म्हणजे ए आय
असलेल्या विविध उपक्रमांची वार्षिक शैक्षणिक दिनदर्शिका.
नाही, राहू दे.
सन्माननीय
याशनी नागराजनने खूप चांगल्या पद्धतीने ते संपूर्ण पाच
सगळ्या जिल्हा नियोजन समित्यांचा महाराष्ट्रातले तुम्ही शिक्षण विभागाची तरतूद काढा आणि दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षामध्ये सातारा जिल्हा परिषदेनं शिक्षण विभागासाठी केलेली तरतूद काढा. जिल्ह्यात मला वाटतं पहिल्या दुसऱ्या क्रमांकाला असतो आपण, दुसऱ्या राज्यात राज्यात दुसऱ्या क्रमांकाला छत्तीस जिल्ह्यामध्ये.
महोदयाच्या एकत्रित समर्थन आणि कलेक्टर सरांच्या सतत मार्गदर्शन खाली ज- ज- जवळपास पन्नास शाळा घेऊन आज जिल्हा परिषद सातारासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आज माझी शाळा आदर्श शाळा उपक्रमाच्या
भागामध्ये तृतीय क्रमांकाचं अकरा लाख रुपयाचं पारितोषिक पटकावलेलं आहे. अभिनंदन. मी गुरुकुल प्राथमिक तालुका जावळी प्रथम क्रमांक रुपये अकरा लाख हे बक्षीस घेण्यासाठी स्वच्छ विद्यालय भारत सरकारचा पुरस्कार स्वीकारणारी जावळी तालुक्यातील उजरे शाळा. यानंतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळामधून बाई पाटणकर कन्या शाळा, तालुका पाटण, जिल्हा द्वितीय क्रमांकाचं पाच लाखाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी शाळेचं अभिनंदन करूया. प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा आंधळी, तालुका मान, रुपये वीस हजार आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव. जिल्हा परिषद शाळा वाठार, तालुका कराड.
दादा मागे सरका असे. Thank you.
जिल्हा परिषद शाळा वाठार, तालुका कराड या टीमला मी आमंत्रित करतो.
ठीक आहे, सगळ्यांनी समोर लक्ष द्या इकडे.
उच्च प्राथमिक शाळा गटामध्ये जिल्हा परिषद
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघेश्वर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस जिल्हा परिषद शाळा धुळदेव यांच्या सर्वांनी इथे यायचं आहे.
हो दादा, मागे सरका ना, मागे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
सन्माननीय माननीय नामदार श्री शंभूराज देसाई, मंत्री, राज्य उत्पादन.
अंमलबजावणी केला पाहिजे. अंमलबजावणी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आता की जेव्हा आपली ग्रामसभा.